अवैध हत्यार बाळगणार वाहनासह जेरबंद, स्थानिक गुन्हे शाखेची कारवाई. जिल्ह्यात होत असलेल्या गोळीबार प्रकरणानंतर पोलीस अधीक्षक मुम्मका सुदर्शन यांच्या आदेशान्वये जिल्ह्यात अवैध हत्यार बाळगणाऱ्या विरोधात चंद्रपूर पोलिसांनी विशेष कारवाई करण्याची मोहीम हाती घेतलेली आहे. त्या आधारे 28 जुलै रोजी भद्रावती चंद्रपूर महामार्गावर एका इसमाला पिस्तूल, काडतूस व चारचाकी वाहनासह ताब्यात घेण्यात आले. जमील ऐनुल हक शेख असे ताब्यात घेण्यात आलेल्या आरोपीचे नाव आहे. माहितीवरून स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक महेश कोंडावार यांच्या नेतृत्वात पोलिसांच्या पथकाने भद्रावती चंद्रपूर मार्गावर गावानजीकच्या पुलाखाली चारचाकी वाहनात बसून असताना आरोपीला ताब्यात घेण्यात आले. यावेळी त्याच्याकडून 25,000 रुपये किमतीची पिस्तूल, 500 रुपये किमतीचे जिवंत काडतूस व 2,25,500 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. आरोपी विरोधात माजरी पोलिसात विभिन्न कलमान्वये गुन्हा नोंद करून आरोपीस अटक करण्यात आलेली आहे. ही कारवाई पोलीस अधीक्षक मुम्मका सुदर्शन, अपर पोलीस अधीक्षक रीना जनबंधू यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक महेश कोंडावार यांच्या नेतृत्वात स्थानिक गुन्हे शाखा चंद्रपूर येथील अधिकारी व कर्मचाऱ्यांनी केली.